हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे चवळीची चमचमीत झणझणीत अशी रस्सा भाजी. तर बघू शकता आपली भाजीचा रंग खूप सुंदर आणि चवीला पण तशीच भन्नाट आली. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी ही चवळी दोन तास गरम पाण्यात भिजत ठेवलेली होती आणि ती आता मी गरम पाण्यातनं स्वच्छ धुवून काढून घेतलेली आहे. तर आता आपण ह्याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर आता इथे कुकर घेतला आहे. कुकरमध्ये मी दीड ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर इथे मी चवळी आणि पाणी असं घालून घेतले आणि थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे, म्हणजे आपल्याला चवळी छान शिजायला पाहिजे म्हणून. आणि इथे आपण दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर त्यासाठी आता आपण भाजीसाठी वाटण तयार करणार आहोत. तर वाटण्यासाठी इथे मी थोडंसं खोबरं आणि लसूण आणि थोडं जिरं घेतलेलं आहे. तर आता थोडंसं जिरं घालून घेणार आहोत. तर आता आपण ह्याची छान अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर इथे आता आपली चवळी शिजून तयार आहे, बघू शकता. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर इथे मी कढई घेतली आहे आणि कढईमध्ये आपण दीड चमचा तेल घालून घेणार आहोत. बघू शकता मित्रमैत्रिणींनो, आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आता इथे तेल घातल्यानंतर आपल्याला हे जे वाटण तयार केलेलं आहे ना ते घालून घ्यायचे, खोबरं आणि खोबरं, जिरं आणि लसणाचं. तर आता हे याची छान अशी फोडणी तयार करून घ्यायची. फोडणी तयार झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर मसाले तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घालू शकता दुसरेही, पण मी फक्त लाल चटणीच वापरणार आहे. तर इथे लाल चटणी दोन चमचे घालून घेते आणि थोडेसे हळद घालून घेते. तर तुम्हाला काळा वगैरे मसाला घालायचा असेल तर घालू शकता. आणि याची छान अशी ते फोडणी तयार करून घ्यायची आपल्याला. तर इथे मी हे छान असं मिक्स करून घेते, बघू शकता तुम्ही. आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला थोडंसं दोन चमचे पाणी घालून घ्यायचे आपलं जे उसळमधलं, तर त्याच्याने भाजीची टेस्ट खूप छान येते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आता इथे मी दोन चमचे पाणी घालून घेतले प चम फोडणीमध्ये आणि छान असं मिक्स करून घेते. आणि आता ही आपली फोडणी तयार आहे. तर आता इथे मी ही जी शिजलेली चवळी आहे ना ती घालून घेते. तर अगदी दहा मिनटात होती ही भाजी. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता ही इथे आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. आणि तुम्हाला आता इथे खूप आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचे. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट नसेल आवडत तर तुम्ही त्याच्याऐवजी फोडणीमध्ये कांदा पण घालू शकता, तर तशीही छान लागते. तर ही आता आपण थोडंसं इथे दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. आणि इथे आपल्याला पाच ते सात मिनटं छान अशी उकळून घ्यायची. चमच्याने मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर रंग पण खूप छान येतो ह्या भाजीला आणि ब टेस्ट पण खूप छान येते. तर इथे मी आपली पाच ते दहा मिनटं छान उकळून झाली ही भाजी. आणि आता मी गॅस बंद करणार आहे. त्याच्या आधी चमच्याने व्यवस्थित मिक्स केलं. बघू शकता आपली भाजी तयार आहे. नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणी.